चला मित्रांनो, लाईव्ह मॅच बघायला आवाज सगळे तयार, लाईव्ह या फटाफट.
या स्पर्धेचा भर बसलाय युट्यूबच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर 88,000 हून अधिक प्रेक्षकांनी या स्पर्धेचा आनंद इथे मात्र घेतलेला आपल्याला पाहायला मिळाला. क्रिकेटचं दैदिप्यमान सोहळा आपण पाहतोय.
चला मित्रांनो, लाईव्ह या फटाफट सर्वांनी.
आमदार चषक 2025 भव्य पहिलं पर्व, खूप दिमागदार आणि आज दमदार सोहळा हा आपल्या भेटीसाठी आलाय.
लाईव्ह मॅच चालू आहे. मोठे मोठे प्लेयर आलेले आहेत खेळायला. आयकॉन शुभम जाधव, अक्षय पाटील उर्फ मोनिया.
आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर या क्रिकेटमय वातावरणामध्ये आपण या स्पर्धेचा आनंद घेतोय. मी लक्ष वेधेन आमच्या प्रेक्षकांचा. आपण मैदानाच्या आतमध्ये आपले पाय ठेवून होता, थोडे तिथून लोक आतमध्ये बाहेर जात आहेत.
लाईव्ह मॅच चालू आहे.
खूप खोलातला बॉल होता, बॅटिंग करत असताना प्रथमेशला कळलं नाहीये. हा चेंडू कसा अति वेगाची गोलंदाजी बॉलिंग करत असताना शुभम जाधव देखील करताना पाहायला मिळाले. चांगल्या रीतीचं बॉल आपण पाहतो, कमबॅक इम्पॉर्टंट आहे आणि हा चेंडू शुभम जाधव कमबॅक मैदानाच्या आतमध्ये करताना पाहायला मिळतील. ही अचूकता आणि ती भेदकता त्यांना दाखवावीच लागेल. आज जर इथे या स्पर्धेमध्ये खेळायचं आहे, लढायचं आहे, भिडायचं आहे, त्या पलीकडे जिंकायचं आहे, सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत.
चला लाईव्ह या सर्वांनी फटाफट, सबस्क्राईब करा.
प्रत्येक जण आपलं वेगळं स्वप्न घेऊन या स्पर्धेमध्ये आलाय. प्रत्येकाची जिद्द वेगळी आहे, प्रत्येकाचा संघर्ष वेगळा आहे आणि प्रत्येकाला ही स्पर्धा गाजवायचीच आहे.
बघा पब्लिक किती आहे ग्राउंड वरती मॅच बघायला.
पुढचं बॉल यावेळेला खोलात होता, आडवा बॅटला स्कूप तर खेळायचं होतं, लॉंग लेगला बॉल चालला, सौद पटेल तिकडे वेगाने त्यांना पाहायला मिळतात. त्याच दरम्यान बघता बघता बॉलची फेक चांगली झाली आहे आणि तिकडे मात्र आपण जर पाहिलं तर एका धावेवरती समाधान या दोन फलंदाजांनी बांधला. एका धावेच्या सहाय्याने टीमची धावसंख्या धावफलकावरती 4 धावा. बघता बघता पहिल्या षटकाचा खेळ संपला. शुभम जाधवचं चांगलं षटक राहिलं. त्या षटकामध्ये आल्या फक्त आणि फक्त धावा 4. 4 धावा स्कोरकार्डवरती आहेत. एक चांगलं क्रिकेट या मॅचच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत धावा येणं गरजेचं होतं, कारण की पाठलाग तुम्हाला करायचा आहे 40 धावांचा, 10.00च्या सरासरीने मैदानाच्या आतमध्ये क्रिकेट खेळायचं आहे. पण त्याच दरम्यान आपण जर पाहिलं ना तर आतापर्यंत धावा किती आल्या तर फक्त 4. आता बनवायचे येणाऱ्या 18 चेंडूमध्ये तब्बल 36 धावा. 18 चेंडू 36 धावांची गरज असताना मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीसाठी सर्वाधिक इम्पॉर्टंट गोलंदाज मॅचच्या दृष्टिकोनातून असेल, कारण की मागील मॅचचे ते हिरो राहिले. मागील मॅच मध्ये चांगल्या दर्जाचं क्रिकेट ज्यांच्या माध्यमातून खेळलं गेलं ते
चला लाईव्ह या मित्रांनो फटाफट.
लाईव्ह मॅच चालू आहेत.
आहे अक्षय पाटील मोन्या.
अक्षय पाटील मोन्या आलाय आता बॉलिंग वरती. अक्षय पाटील उर्फ मोन्या.
अक्षय पाटील मोन्या गोलंदाजीसाठी सज्ज. यावेळी पहिला बॉल,
सुरत मध्ये मॅची चालू आहेत मित्रांनो.
पहिलाच बॉल टप्पा पडला, बाहेर निघालाय, पंचाने कळवलंय हा वाईड आहे, हा चुकीचा बॉल इथे मात्र दंडित करण्यात येईल आणि एक अवांतर स्वरूपाची धाव स्कोरकार्ड वरती प्लस केली जाते.
लाईव्ह सुरत मध्ये मॅची चालू आहेत लाईव्ह.
येस सर, बॉलिंग करणाऱ्या टीमचा रिव्ह्यू आहे का? बॉलिंग करणाऱ्या टीमचा रिव्ह्यू आहे. निर्णयावरती आक्षेप घेण्यात आला, चेक केलं जाईल की नक्की काय घडलं, हा वाईट आहे की नाही, या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहिजेत. सर तुम्हीच घेतलाय का रिव्ह्यू? तिसऱ्या पंचांची मागणी.
रिन्यू घेतलेलं आहे सर पंचाने.
योग्य बॉल, येस, योग्य बॉल, योग्य बॉल मैदानाच्या आतमध्ये कळवण्यात आला. इकडे मात्र चांगल्या रीतीचा बॉल आपल्याला पाहायला मिळाला. अजून एक चांगला बॉल आपण पाहतो गोलंदाजी करत असताना अक्षय पाटीलने टाकला.
आमदार चषक
अति वेगाने गोलंदाजी करण्यासाठी ओळखले जातात. इथे मात्र आपण जर पाहिलं तर 4च धावा धावफलकावरती अद्याप आहे. चांगली खेळी या खेळपट्टीवरती. पुढचा बॉल पुन्हा एकदा अक्षय. अक्षयचा बॉल पुन्हा सोडलाय. यस, सोडला, अंगलट आलाय. या गोष्टीसाठी ते ओळखले जातात, या गोष्टीसाठी संबोधले जातात आणि यस, असेच असेच बॉल या गोलंदाजाच्या माध्यमातून फेकले जातात. व्हाईट लाईनला एकदा टप्पा पकडला ना, त्या टप्पावरती अचूक गोलंदाजी सातत्यानं अक्षयने केली आणि आजही तो करतोय. यावेळीचा बॉल सोडलाय. यस, इकडे हा चांगला बॉल नव्हता, इकडे कळवण्यात आलं पंचाच्या माध्यमातून वाईट आहे, हा चुकीचाच बॉल आहे.
हा वाईट आहे, हा वाईट टाकलेला आहे मित्रांनो.
इथे एक अतिरिक्त स्वरूपामध्ये सिंगल मिळेल आणि त्या अतिरिक्त धावेनं टीमची धावसंख्या धावफलकावरती धावा 5, 5 धावा धावफलकावरती आपण पाहतोय. यावेळेला चांगल्या दर्जाचं क्रिकेट या स्पर्धेच्या माध्यमातून निश्चित आपण पाहिलंय. पण जे प्रथमेश मागील मॅच मध्ये बरसले होते ना, ते प्रथमेश आता थांबले. यावेळीचा ball low full toss straight down the ground सरळ खेळला गोळीच्या वेगाने. तिकडे आपण जर पाहिलं तर अगदी सुंदर क्षेत्ररक्षण. हे टीम वर्क खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही ज्या वेळेला मैदानाच्या आतमध्ये खेळता तुम्हाला संघाची साथ असणं गरजेचं आहे. ज्या वेळेला आपण म्हणतो ना, जर असेल संघाची साथ तर होईल समोरच्या टीम वरती मात. ती संघाची साथ मैदानाच्या आतमध्ये सूरज करकरे तिकडून आले, त्यांनी अगदी पायानं बॉल अडवला. त्याच वेळेला निशी कर्णेकरचा बॅकअप आपण पाहिला. या सगळ्या गोष्टी चांगल्या चालू आहेत आता टाकमाता कोथरेटी टीमसाठी. समोरचा बॉल समोर चालला, इकडे लॉंग ऑफच्या दिशेला चेंडू स्टीअर होताना पाहायला मिळतं. त्या दरम्यान बघता बघता अजून एक धाव स्कोरकार्ड वरती प्लस होईल आणि एकेरी धावेच्या साह्याने टीमची धावसंख्या धावफलकावरती 8 धावा, 8 धावा धावफलकावरती आपण पाहतोय.
षटकातील पुढचा बॉल पुन्हा एकदा अक्षय. हो, यावेळेला मोठा फटका खेळायचा होता. पंचांकडे मोठी अपील, पंचांचा हात आकाशाकडे. सुमेश महाडिक बाद. एक मोठा धक्का, एक मोठी विकेट, निर्णायक खेळाडू सुमेश मैदानाच्या बाहेर.
दुसरा का भैया होणार काय ते इथंच करणार. त्याच्या वाट काय बघतो तू, घेऊन गेला. हा, त्यांनी भडकवला होता तर आताच करून टाक ना भांडण. संध्याकाळची कशाला वाट बघ.
लाईव्ह मॅच चालू आहेत मित्रांनो सुरतमध्ये आमदार चषक.
टीमची धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय. एकंदरीत आपण जर पाहिलं तर 8 धावा धावफलकावरती लागल्या.
बाहेरून आपल्या मानगाव महाडमधून सर्व आलेले आहेत प्लेयर.
2 षटकांचा खेळ, दुसऱ्या षटकातील आपण पाहिलं तर
शुभम पाटील, शुभम जाधव सॉरी, अक्षय पाटील, भरपूर सगळे प्लेयर आलेले आहेत.
एक शेवटचा बॉल बाकी आहे. दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू, डावखुऱ्या हाताचे फलंदाज मैदानाच्या आतमध्ये कार्तिक दाखल होताना पाहायला मिळते.
दिनू कांबले,
चला स्पीडअप घ्या, मी लक्ष वेधेन. यानंतर आपल्याला अजून बरेच सामने खेळवायचे आहेत.
रोहित भालेराव.
आल्या आल्या स्विच खेळण्याचा प्रयत्न, चांगला बॉल मैदानाच्या आतमध्ये, डॉट बॉल न षटकाची सांगता झाली आहे. 2 ओव्हरचा खेळ संपला. टीमची धावसंख्या धावफलकावरती 8. शुभम जाधवनं धावा खर्च केला 4, अक्षय पाटीलनं धावा खर्च केला 4, मिळाले विकेट 1 आणि 3 षटकांचा खेळ, 2 षटकांचा खेळ संपत असताना बघता बघता धावा फक्त 8. चला विनंती करेन स्पीडअप घ्या, वेळ जास्तीचा खर्च करायचा नाहीये. लगेचच आपण तिसऱ्या षटकाला सुरुवात करायची आहे. 12 चेंडू आणि आवश्यकता आता या मॅचला जिंकण्यासाठी किती धावांची? यस, निश्चित 32 धावांची अजूनही आवश्यकता.
12 चेंडूमध्ये 32 धावा पाहिजेत.
तिथे 24 बॉल आवश्यकता होती जी तब्बल आपण जर पाहिलं तर 40 धावांची. ती मॅच आता कुठे आली आहे? 12 चेंडू आणि तब्बल 32 धावांवरती 16.00च्या सरासरीनं बॅटिंग करावी लागेल. आता इथून पुढे जिंकायचं असेल टीम आपण जर पाहिलं तर मैदानाच्या आतमध्ये खेळत असताना आपण पाहिलं तर OV 11 Kumbhewadi या संघाला.
गोलंदाजीसाठी पुन्हा एकदा आपण जर पाहिलं तर महाड तालुक्यातील एक महत्वपूर्ण खेळाडू, निर्णायक बॉलर आपण जर पाहणार आहोत, सौद पटेल गोलंदाजीसाठी. चला स्पीडअप घ्या. सौद पटेल गोलंदाजीसाठी दाखल होताना पाहायला मिळतील. षटकातील पुढचा बॉल, टप्पा पडला, बॉल बाहेर, पंचांचा इशारा वाईट. एक अतिरिक्त सिंगल स्कोर कार्ड वरती प्लस होताना पाहायला मिळते. बघा शांत मॅच चालू आहे, कारण की एकही चौकार नाही, एकही षटकार अद्याप आला नाहीये पहिल्या 12 चेंडूमध्ये. त्या कारणानं दबावाखाली आतापर्यंत आपण जर पाहिलं तर टीम सापडली आणि त्यासाठीच का होईना मैदानाच्या आतमध्ये लडखडताना पाहायला मिळतं. खूप संघर्ष चालू आहे. ओ फटका चांगला खेळला प्रथमेशांच्या बॅटमधून गॅप मध्ये. येस, चौकार येत नव्हता, षटकार येत नव्हता. येस, पहिला तर चौकार आलाय, चांगला स्ट्रोक, 4 धावा. षटकातील पुढचा बॉल, ओ यावेळीचा सुद्धा बॉल खोलात आहे, बॉल सोडला प्रथमेशनं, पण काय घडलंय? येस, बघता बघता चेंडू इकडे मात्र आपण जर पाहिलं तर यष्टी रक्षकाचा वेध घेणारा डॉट बॉल इकडे राहिलाय. अजून एक चांगला बॉल, कमबॅक, पलटवार, प्रतिउत्तर. त्या मागच्या चौकाराचं सौद पटेलचा हा कमबॅक राहिला. पुढचा बॉल, यावेळीचा चेंडू चांगला खेळला, लॉंग ऑफ फिल्डर तिकडे आहेत, निशी करणेकर येतील, बॉलला पकडतील, बॉलची फेक करतील, त्याच दरम्यान धावेक. एकेरी धावेच्या साह्याने टीमची धावसंख्या धावफलकावरती पुढे सरकत असताना तब्बल आपण पाहतोय 14 धावा या मात्र स्कोरकार्ड वरती लागल्या जातात. सुरुवात लडखडत झाली, सुरुवात थोडी बिघडली, सुरुवातीला धावाच येत नाहीयेत, त्या कारणानं आता 40 धावा खूप साऱ्या वाटायला लागल्यात. ओ यावेळेचा up tracker, short and pull, pull successful, wonderful and beautiful sixer.